विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे आपला मराठी व्याकरण याविषयीचा. मराठी व्याकरण हा एक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे, जो नामाबद्दल अधिक माहिती देतो. याच विषयी आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, राजवाडा या सामासिक शब्दाचा विग्रह करा. राजवाडा या सामासिक शब्दाचा विग्रह करा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, राजाचा वाडा. राजवाडा या सामासिक शब्दाचा विग्रह राजाचा वाडा असा होतो. प्रश्न क्रमांक दोन आहे, मी निबंध लिहिला आहे या वाक्याचा काळ ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, पूर्ण वर्तमान काळ. मी निबंध लिहिला आहे या वाक्याचा पूर्ण वर्तमान काळ असा होतो. प्रश्न क्रमांक तीन आहे, मी सॉरी समीर निबंध लिहितो या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? प्रश्न क्रमांक तीन आहे, समीर निबंध लिहितो या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, सकर्मक. समीर निबंध लिहितो या वाक्यातील क्रियापद हे सकर्मक प्रकारचे असेल. प्रश्न क्रमांक चार आहे, खालीलपैकी कोणते नाम भाववाचक नाही? खालीलपैकी कोणते नाम हे भाववाचक नाही? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, हिमालय. हिमालय हे नाव भाववाचक नाही. प्रश्न क्रमांक पाच आहे, झाकले माणिक या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? झाकले माणिक या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, साधा पण सद्गुणी मनुष्य. साधा पण सद्गुणी मनुष्य असा अर्थ झाकले माणिक या वाक्यप्रचाराचा होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, पागोटे या शब्दाचे लिंग ओळखा. पागोटे या शब्दाचे लिंग ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन बघा, नपुसक लिंगी. पागोटे या शब्दाचे लिंग हे नपुसकलिंगी होईल. प्रश्न क्रमांक सात आहे, केवढा मोठा धबधबा हा या वाक्याचा प्रकार सांगा. केवढा मोठा धबधबा हा या वाक्याचा प्रकार सांगा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, उद्गारार्थी. केवढा मोठा धबधबा हा या वाक्याचा प्रकार उद्गारार्थी असा होईल. प्रश्न क्रमांक आठ आहे, पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ काय?
पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ काय? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन बघा, कमळ. कमळ हा पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, समुद्र या शब्दाचा समानार्थी अर्थ ओळखा. समुद्र या शब्दाचा समानार्थी अर्थ ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, अर्णव. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द हा अर्णव असा होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, तो मुलगा खेळत आहे या वाक्याचा काळ ओळखा. तो मुलगा खेळत आहे या वाक्याचा काळ होईल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, अपूर्ण वर्तमान काळ. तो मुलगा खेळत आहे या वाक्याचा काळ अपूर्ण वर्तमान काळ असा होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार बघा, पोर्तुगीज. हापूस हा शब्द पोर्तुगीज या भाषेतून मराठीत आलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, रस्ता या शब्दाचे अनेक वचन ओळखा. प्रश्न क्रमांक बारा आहे, रस्ता या शब्दाचे अनेक वचन ओळखा. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन बघा, रस्ते. रस्ता या शब्दाचे अनेक वचन रस्ते असे होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, समर्थाचा या शब्दाची विभक्ती ओळखा. समर्थाचा या शब्दाची विभक्ती ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, षष्ठी. समर्थाचा या शब्दाची विभक्ती षष्ठी अशी होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, एकाच काळात झालेल्या व्यक्ती काय असतात? प्रश्न क्रमांक चौदा आहे, एकाच काळात झालेल्या व्यक्ती काय असतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, समकालीन. एकाच काळामध्ये झालेल्या व्यक्ती ह्या समकालीन असतात. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी तद्भव शब्द ओळखा. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी तद्भव शब्द ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, कान. खालीलपैकी कान हा तद्भव शब्द आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी उपसर्ग घटित शब्द ओळखा. ऑप्शन बघून घ्या. खालीलपैकी उपसर्ग घटित शब्द ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, अवमान. अवमान हा शब्द उपसर्ग घटित शब्द आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, चिमणी घरटे बांधत होती काळ ओळखा.
तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक बघा, अपूर्ण भूतकाळ. चिमणी घरटे बांधत होती या वाक्याचा काळ अपूर्ण भूतकाळ असा होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, केळी या शब्दाचे एकवचन कोणते आहे? केळी या शब्दाचे खालीलपैकी एकवचन कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, केळ. केळी या शब्दाचे एकवचन केळ असे होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, बोका या शब्दाचा खालीलपैकी विरुद्धलिंगी पर्याय निवडा. बोका या शब्दाचा खालीलपैकी विरुद्धलिंगी पर्याय निवडा. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार बघा, भाटी. बोका या शब्दाचा विरुद्धलिंगी पर्याय हा भाटी असेल. प्रश्न क्रमांक वीस आहे, अधोमुख या शब्दाचा खालीलपैकी विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, उन्मुख. अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा उन्मुख असा होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, हळूहळू घडून येणारा बदल या शब्दसमूहासाठी योग्य शब्द खालीलपैकी कोणता आहे? हळूहळू घडून येणारा बदल या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता असेल? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, उत्क्रांती. हळूहळू घडून येणारा बदल म्हणजेच उत्क्रांती असा होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंग रूप ओळखा. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंग रूप ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, विदुषी. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंग रूप हे विदुषी असे होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, चपळ घोड्या घोड्याने शर्यत जिंकली. चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन बघा, चपळ. चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण हे चपळ असे होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य या अर्थाची अचूक म्हण खालीलपैकी कोणती आहे? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, गुरुची विद्या गुरुला फळाली. गुरुची विद्या गुरुला फळाली अशी अचूक म्हण एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य या अर्थाची ही म्हण आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, परका. आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द परका असा होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो हे विधान कोणत्या वाक्यप्रकारात येते? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन बघा, मिश्र वाक्य. आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो हे विधान मिश्र वाक्य या वाक्यप्रकारात येते.
प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, खालीलपैकी भाववाचक नाम कोणते आहे? खालीलपैकी भाववाचक नाम कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, गरिबी. ऑप्शन क्रमांक तीन बघा, गरिबी हे भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन बघा, तगाई. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन तगाई. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, सफल. मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द हा सफल असा होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे, काय ते एकदाच सांगून टाक या वाक्यातील सर्वनाम ओळखा. काय ते एकदाच सांगून टाक या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, काय. काय ते एकदाच ओळखून सॉरी काय ते एकदा सांगून टाक या वाक्यातील सर्वनाम काय हे असेल. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू पदार्थ डोळ्यासमोर येतो ती शब्दशक्ती कोणती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, अभिधा. शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू पदार्थ डोळ्यासमोर येतो ती शब्दशक्ती ही अभिधा ही आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, तो गावचा राजा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तो गावचा राजा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, षष्ठी. गावाचा या शब्दाची विभक्ती ही षष्ठी ही होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, व्यर्थ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? व्यर्थ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, अव्ययीभाव. व्यर्थ हा शब्द अव्ययीभाव या समासाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, विसर्ग हा एक कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, कंठ्य. विसर्ग हा एक कंठ्य प्रकारचा वर्ण आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, कटक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कटक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन बघा, सैन्य. कटक या शब्दाचा समानार्थी शब्द हा सैन्य होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.